नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Malhar Guru चॅनलमध्ये. राज्य महाराष्ट्र राज्य सरकारने घोषणा केलेल्या अ, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची सध्या जोरदार चर्चा चालू आहे. अ, अल्पदरात म्हणजे ज्यांचं कमी उत्पन्न आहे, ज्या वयोगटातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील ज्या महिला आहेत, त्या राज्य सरकारच्या राज्य सरकारने महिन्याला त्यांना पंधराशे रुपये आर्थिक मदत अ, देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये खूपच गर्दी पडते. सुरुवातीला ज्या अटी आणि नियम ज्या ठेवले होते त्यावरून बराच गोंधळ उडाला होता. आता कुठे याबाबत स्पष्टता मिळाल्यानंतर अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ते पूर्ण होत चाललेली आहे आणि ज्यांना ज्या महिलांनी अ, अर्ज भरलेला आहे माझी लाडकी बहीण योजनेचा, त्यांना पैसे कधी मिळणार याचा सर्व याकडे सर्वांचंच लक्ष वेधलंय. एक जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. त्यामुळे महिलांच्या बँक खात्यात जुलै महिन्याचे पैसे येणार आहेत. परंतु अजूनही अर्ज भरण्याचीच प्रक्रिया अ, सुरू असल्यामुळे ते कधी येणार हे लोकांना बराचसा प्रश्न बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याची जी मुदत आहे ते सुरुवातीला पंधरा जुलै होती. मात्र अंगणवाडी झालं, ब- अ, ग्रामपंचायत झालं, सेतू क- कार्यालय किंवा सरकारी कार्यालय येथे खूप मोठी गर्दी पडत होती. अ, या योजनेचा अर्ज भरण्याची जी मुदत होती ते एकतीस ऑगस्ट पर्यंत पर्यंत वाढवण्यात आली होती आली आहे. आतापर्यंत ज्या महिलांचे अर्ज भरून झाले त्यावरून सोळा जुलैला तात्पुरता पात्र लाभार्थ्याची जी यादी आहे ते प्रसिद्ध केले जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर एक ऑगस्टला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची अंतिम यादी जी असेल, फायनल यादी, ती प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते चौदा ऑगस्ट किंवा पंधरा ऑगस्ट या तारखेला महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया हे सुरू होईल असं त्यांनी म्हटलंय. साधारण पंधरा ऑगस्ट पर्यंत राज्यातील सर्व महिलांना ही रक्कम मिळेल. ऑगस्ट महिन्यानंतर पुढे दर महिन्याच्या पंधरा तारखेला म्हणजे जवळजवळ पंधरा तारखेच्या आतमध्ये अ, बँक खात्यामध्ये पंधराशे रुपयाची जी रक्कम आहे ती अ, अ, जमा होणार आहे. अर्ज भरताना लागणारी जी कागदपत्रे ते जसे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला नसेल तर रेशन कार्ड ठीक आहे, रहिवासी दाखला काही कंपल्सरी नाही, पण बँकेचं पासबुक झालं, अर्जदाराचा फोटो झाला आणि जे जन्म अ, अ, म्हणजे एल सी किंवा जन्म दाखला, लग्नाचे प्रमाणपत्र जर अ, एखाद्या महिलेचा जन्म बाहेर राज्यात झालाय आणि ती इथे आलेली इथं. आणि हे योजनेचं जर म्हटलं तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. ऑनलाईन ऑनलाईन जसं मोबाईल ॲप त्यांनी चालू केलंय, सेतूमध्ये जाऊन तुम्ही अ, अ, फॉर्म भरू शकता. आणि ज्यांच्यासाठी अ, म्हणजे अ, खूप डिफिकल्ट आहे फॉर्म भरणं, ते त्याने जवळच्या बालवाडीमध्ये किंवा जवळचे जे गव्हर्नमेंट का ग्रामपंचायत झालं, तर तिथे जाऊन ते अ, फॉ- फॉर्म घेऊ शकता आणि त्यानंतर लागणारे जे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्ही तिथे अटॅच करून त्यांच्याकडे जमा करून देऊ शकता, अंगणवाडीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये. अ, मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला अ, थोडीफार माहिती अ, या अ, व्हिडिओतून मिळालेली आहे. अ, चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि स्वतःची काळजी घ्या. नमस्कार मित्रांनो.